नमस्कार, पुणे खबरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. देहूरोड येथील कचरा कुंडीचे नियमितपणे सफाई करणे तसेच औषध फवारणी करण्याबाबत human right association for protection संघटनेचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष रज्जाक शेख यांनी आज दिनांक बारा सप्टेंबर रोजी निवेदन दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड, जामा मस्जिद समोर, शीतला नगर, बरलोटा नगर, मामुर्डी गाव, मेन बाजार, देहूरोड येथे असलेल्या कचरा कुंडीची साफसफाई नियमितपणे होत नाही. बऱ्याचदा चार चार दिवस तिथे देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सफाई कर्मचारी फिरकत सुद्धा नाहीत. परिणामतः कचरा कुंडी तुडुंब भरून कचरा आजूबाजूला पसरतो. त्यामुळे मोकाट कुत्री जनावरे तिथेच वास्तव्य करतात. या सर्वांचा त्रास सामान्य नागरिकांना होत आहे. सध्या डेंग्यू आणि मलेरिया या रोगाने थैमान घातलेले दिसून येत आहे. त्यासाठी आवश्यक ते औषध फवारणी करून त्यावर प्रतिकार करता येईल आणि ते औषध फवारणी वेळेवर करावी आणि कचरा कुंडीचे नियमितपणे साफसफाई करावे. यासाठी ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनच्या वतीने देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड कार्यालयीन अधीक्षक लक्ष्मण तनपुरे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी देहूरोड शहर अध्यक्ष विजय पवार, उपाध्यक्ष शफी सय्यद, सचिव जाकीर सय्यद, संघटनेचे सदस्य नितीन सोनावणे, सुशांत उर्फ सचिन जोगदंड, मानवाधार सामाजिक संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष बाबू हिरमेटकर, सामाजिक कार्यकर्ते महेंद्र गायकवाड यावेळी उपस्थित होते.